कॅशलेस पेमेंट अर्थात डिजिटल पेमेंट हे आज सर्वसामान्य झालेलं आहे आणि या डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून होणारे आर्थिक व्यवहार हे कोट्यवधींच्या घरात रोजच्या रोज होताना दिसत आहेत. गोव्यातसुद्धा हजारो कोटींची उलाढाल या डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून झाल्याचं दिसून आलं आहे आणि गेल्या वर्षभरात म्हणजेच 2022-2023 या आर्थिक वर्षात 9 डिसेंबरपर्यंत तब्बल 38,000 कोटी रुपये हे डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये इतक्या रकमेचे व्यवहार झाल्याचं समोर आलं आहे. नमस्कार, मी सचिन खुटवळकर, तुम्ही पाहताय गोवन वार्ता आणि या व्हिडिओमध्ये डिजिटल पेमेंट संदर्भात गोव्यात कशा प्रकारे व्यवहार चालतात या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. राज्यसभेतील एका प्रश्नोत्तराच्या संदर्भात जी माहिती मिळाली त्यातून ही माहिती समोर आलेली आहे. या वर्षभरात जे 38,000 कोटींचे व्यवहार झालेले आहेत हे फक्त डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून झालेले आहेत. मग ते UPI असेल किंवा इतर जी क्रेडिट कार्ड असतील, डेबिट कार्ड असतील किंवा इतर जे काही कॅशलेस पेमेंटचे पर्याय आहेत या सगळ्या माध्यमातून ही सगळी उलाढाल झालेली आहे. आणि या संदर्भात जर आपण सरासरी काढली असेल तर दर महिन्याला 3,000 कोटींपेक्षा जास्त रकमेचे व्यवहार हे गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि याचाच अर्थ सरासरी 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचे व्यवहार गोव्यामध्ये रोज डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून होत आहेत. आणि अशाच प्रकारे ही सगळी आकडेवारी गेल्या 5 वर्षांचा आढावा घेतला तर सातत्याने वाढत असल्याचं दिसून येतं आहे. साधारणपणे 2018-19 पासून डिजिटल पेमेंटला फार मोठा वाव मिळाला आणि त्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये हा आकडा सातत्यानं वाढत गेला. आणि आत्ताच्या आकडेवारीनुसार आपण जर ही सगळी आकडेवारी कंपेअर केली तर 2019 पासूनच्या 2023 पर्यंतचा जर कालावधी आपण लक्षात घेतला तर यामध्ये तब्बल 5 पटीनं वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. म्हणजेच डिजिटल पेमेंटला सगळे गोंयकार आपलं समर्थन देत आहेत, डिजिटल पेमेंट जास्तीत जास्त वापरत आहेत हे यावरून सिद्ध होतं. अगदी साधा भाजीवाला असू दे किंवा आपल्या दारात येणारा पेपरवाला असेल, दूधवाला असेल किंवा पदेर असेल ज्याला आपण पाववाला म्हणतो, त्याच्याकडून सुद्धा आपण छोट्या छोट्या वस्तू घेत असताना डिजिटल पेमेंट वापरतो आणि अर्थातच त्यामुळे गोव्याच्या एकूणच अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. आणि कॅशलेस व्यवहाराला जे सरकारनं प्रोत्साहन दिलेलं आहे त्या दृष्टीनं आमचे सगळे गोंयकार एकत्र येऊन मोठा हातभार लावतात हे यावरून स्पष्ट होतं आहे. अशा अनेक हटके बातम्यांसाठी आम्ही तुम्हाला गोवन वार्तातर्फे माहिती पुरवत जाऊ. तुम्ही सातत्यानं गोवन वार्ताला फॉलो करत जा. आमचं फेसबुक पेज असेल, आमचं ट्विटर किंवा एक्सवरचं अकाउंट असेल, त्याचबरोबर इंस्टाग्राम आहे, वेबसाईट आहे आमची www.goanvarta.net. इथं तुम्ही भेट द्या आणि सगळ्या प्रकारची अपडेट सर्वप्रथम मिळवा. धन्यवाद.